सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असणारी सामाजिक सद्भावना मंच महाराष्ट्र त्या 30 कुपोषित बालकांसाठी देवदूत बनली. तोंडगाव प्रभागातील अंगणवाडी सेविका रजनी कडू यांची प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ व अध्यक्ष सामाजिक सद्भावना मंच महाराष्ट्र यांना 30 कुपोषित बालकांबद्दल माहिती सांगितली. तसेच त्या बालकांच्या कुटुंबाची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे असे सांगितले. ही बाब तातडीने लक्षात घेता आपण त्या 30 बालकांना आधार व औषधी पुरवू असे डॉक्टर राम ठाकरे यांनी रंजिता कडू यांना प्रतिपादन केले. जवळपास 150 महिला व बालकांच्या सक्षम तोंडगावला सामाजिक सद्भावना मंच व अंगणवाडी सेविका यांनी संयुक्तरित्या कार्यक्रम घेतला. यावेळी डॉक्टर राम ठाकरे यांनी उपस्थित महिलांना लहान मुलांना आरोग्यासाठी घ्यावयाची काळजी, लसीकरण व वयोगटानुसार आधार याबद्दल मार्गदर्शन करून सर्व उपस्थितांचे मत जिंकले. दीपाली विधळे यांनी महिलांना सशक्तीकरण, स्वावलंबी होण्याची गरज असून चार भिंतीच्या चौकटीबाहेर येऊन महिलांनी समाजकार्य करण्याची गरज आहे असे सांगितले. प्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर मोहित दुलानी यांनी लहान मुलांना दातांचे आजार व त्याविषयी घ्यावयाची काळजी याबद्दल योग्य मार्गदर्शन केले. डॉक्टर अमोल मळसने यांनी गरोदर महिलांनी घ्यावयाच्या आजाराबद्दल योग्य असे मार्गदर्शन केले. एकात्मिक चाल विकास सेवा योजना प्रकल्प चांदूर बाजार, अंगणवाडी तोंडगाव, कल्पना ठाकरे, वंदना काकडे पर्यवेक्षिका, मेघाली अढाऊ तलाठी, गोपाळ नांदुरकर पोलीस पाटील, समाधान मोहने ज्येष्ठ नागरिक, अनिता कडू, प्रेमलता ठाकरे, डॉक्टर संदेश तायडे, साक्षी वसू आदी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयकुमार घियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.